जिल्हा परिषदेच्या बांधकाम आणि अर्थ विभागासह विविध विभागात वर्ष अखेरीच्या कामाची धांदल सुरू आहे. यंदा लाडकी बहीण योजनेमुळे अन्य विकास कामांसाठी शासनाकडून पुरेसा निधी उपलब्ध झालेला नाही. त्यामुळं अनेक ठेकेदारांची बिलं प्रलंबित राहणार आहेत. मात्र उपलब्ध निधी तरी परत जाऊ नये यासाठी शासकीय यंत्रणा सक्रिय झाली आहे.
एक एप्रिल ते दुसऱ्या वर्षीचा एकतीस मार्च हे आर्थिक वर्ष असतं. त्यामुळं विविध शासकीय येणी आणि देणी यांचा एकतीस मार्चला ताळमेळ घातला जातो. त्या अनुषंगानं विविध शासकीय कार्यालयात मार्च एंडिंगची लगबग सुरू आहे. जिल्हा परिषदेच्या बांधकाम आणि वित्त विभागात सुट्टी असतानाही आज दिवसभर कामकाज सुरू होतं. विविध कामांची बिलं काढणं, त्यांची मंजुरी घेणं, वित्त विभागाची मान्यता आणि संबंधितांच्या खात्यावर निधी वर्ग करण्याचं काम सुरू होतं. आपली बिलं अडकू नयेत यासाठी काही ठेकेदार जिल्हा परिषदेत तळ ठोकून आहेत. मात्र यंदा लाडकी बहीण योजनेनं अन्य विकास कामांवर परिणाम केलाय. शासनाकडून पुरेसा निधी आलेला नाही, त्यामुळे अनेक विकासाची बिलं प्रलंबित राहणार आहेत. बिलं मिळण्याची खात्री नसल्यानं अनेकांनी जिल्हा परिषदेकडे येणं टाळलं. त्यामुळे दरवर्षीच्या तुलनेत यंदा गर्दी कमी पाहायला मिळाली.